नमस्कार मित्रांनो, learn with rohini या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरतीमध्ये विषय भूगोल या विषयावर प्रश्नसंच पाहणार आहोत. रोजच्या रोज आपण सगळ्या विषयांचा सराव घेत आहोत आणि आज भूगोल या विषयावर आपण प्रश्नसंच पाहणार आहोत. परीक्षेसाठी जे अतिसंभाव्य आणि महत्त्वाचे प्रश्न असे सगळे प्रश्न मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर learn with rohini या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आपण रोजच्या रोज जो सराव करतो आहोत अशा व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि तुम्हाला तुमच्या अभ्यासासाठी याचा नक्कीच फायदा होईल. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. प्रश्नसंच क्रमांक 1 विषय भूगोल यावर आता आपण प्रश्नसंच पाहणार आहोत. तर पहिला प्रश्न, भारतात मुख्यत्वे जून ते सप्टेंबर या काळात जो पाऊस पडतो हा पाऊस खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या वाऱ्यांपासून पडतो? तर तो मोसमी वारे. जून ते सप्टेंबर या जो काळात पाऊस पडतो तो मोसमी वारे या प्रकारच्या वाऱ्यापासून पडतो. प्रश्न क्रमांक दुसरा, नैऋत्य मोसमी वारे खालीलपैकी कोणत्या महिन्यामध्ये वाहतात? तर नैऋत्य मोसमी वारे हे मे ते सप्टेंबर या महिन्यात वाहतात. प्रश्न क्रमांक तिसरा, ईशान्य मोसमी वारे कोणत्या कालावधीत वाहतात? तर ईशान्य मोसमी वारे हे नोव्हेंबर ते फेब्रुवारी या कालावधीत वाहतात. भारतातील स्थानिक वेळ ग्रीनच प्रमाण वेळेपेक्षा किती तासांनी पुढे आहे? तर ती 5.5 तास या 5.5 तास एवढ्या तासांनी पुढे आहे. या प्रकारच्या खडकापासून रेगूर ही काळी कसदार माती निर्माण झाली. तर बेसॉल्ट या प्रकारच्या खडकापासून रेगूर ही काळी कसदार माती निर्माण झाली. प्रश्न क्रमांक 6, खालीलपैकी कोणते स्थळ नवी दिल्ली येथे नाही? तर कुठलं नाही? तर आनंद भवन हे स्थळ दिल्ली येथे नाही आहे. प्रश्न क्रमांक 7वा, मीनाक्षी मंदिरामुळे प्रसिद्ध असलेले मदुराई खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तर मदुराई हे कुठे आहे? तर ते हे तमिळनाडू राज्यात, तमिळनाडू स्टेटमध्ये आहे. प्रश्न क्रमांक 8वा, मुख्यत्वे जपानला कच्चे लोखंड निर्यात करण्याकरिता विकसित करण्यात आलेले भारताच्या पूर्व किनाऱ्यावरील बंदर कोणते? तर ते विशाखापट्टणम हे आहे. प्रश्न क्रमांक 9वा, या पश्चिम किनाऱ्यावरील बंदरातून मुख्यत्वे कुद्रेमुख येथील कच्चे लोखंड निर्यात केले जाते. तर कुठे? तर नवे मंगरूळ या भागातून. प्रश्न क्रमांक 10वा, दगडी कोळशाच्या खाणीसाठी प्रसिद्ध असलेले राणीगंज हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या खोऱ्यात वसले आहे? तर ते दामोदर खोरे या खोऱ्यात वसले आहे.
प्रश्न क्रमांक 11वा, खालीलपैकी कुठे कोणा म्हणजे खालीलपैकी कुठल्या उत्पादनात भारताचा जगात पहिला क्रमांक लागतो? तर अभ्रक याच्या उत्पादनात भारताचा जगात पहिला क्रमांक लागतो. प्रश्न क्रमांक 12वा, खालीलपैकी कोणती जोडी चुकीची आहे? तर कुठली आहे? एक थोरियम म्हणजे त्रावणकोर आहे किंवा बेरेलियम बिहार, युरेनियम जादूगोडा की प्लुटोनियम नेवेली. तर प्लुटोनियम नेवेली हे तमिळनाडूमध्ये नाही आहे, ती ही चुकीची जोडी आहे. प्रश्न क्रमांक 13वा, भद्रा प्रकल्प, अप्पर कृष्णा प्रकल्प, घटप्रभा प्रकल्प व मलप्रभा प्रकल्प हे खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तर हे कर्नाटक या राज्यात आहे. खालीलपैकी कोणत्या ठिकाणी सार्वजनिक क्षेत्रातील खत कारखाना नाही? तर ऋषिकेश उत्तराखंड इथे खत कारखाना नाही आहे. प्रश्न क्रमांक 15वा, माउंट सारामती हे शिखर कोणत्या राज्यात आहे? तर माउंट सारामती हे शिखर नागालँड या राज्यात आहे. प्रश्न क्रमांक 16वा, नेपानगर येथे वृत्तपत्रांच्या कागदाचा सार्वजनिक क्षेत्रातील कारखाना आहे. नेपानगर खालीलपैकी कोणत्या राज्यात येते? तर मध्य प्रदेश या राज्यात नेपानगर हे येते. कागद कारखान्यांसाठी प्रसिद्ध असलेले टिटाघर कोणत्या राज्यात आहे? तर पश्चिम बंगाल या राज्यात टिटाघर आहे. प्रश्न क्रमांक 18वा, खालीलपैकी कोणती जोडी चुकीची आहे? तर जहाज बांधणी ट्रॉम्बे मुंबईला आहे, ही जोडी चुकीची आहे. प्रश्न क्रमांक 19वा, कोरंबा औष्णिक विद्युत प्रकल्पातील विजेचा लाभ खालीलपैकी कोणत्या लोहपोलाद प्रकल्पास होतो? तर कुठला? तर भिलाई छत्तीसगड या प्रकल्पास होतो. प्रश्न क्रमांक 20वा, हिराकुंड प्रकल्पातून उपलब्ध होणाऱ्या विजेचा लाभ खालीलपैकी कोणत्या प्रकल्पास झाला? तर जे हिराकुंड प्रकल्पातून विजेचा लाभ होणार होता तर तो रुरकेला ओडिसा या प्रकल्पात झाला आहे. प्रश्न क्रमांक 21वा, इंडियन आयर्न अँड स्टील कंपनीचा लोह पोलाद प्रकल्प बर्नपूर पश्चिम बंगाल येथे आहे. 20व्या शतकात कोणत्या वर्षी तो स्थापन झाला? तर कुठल्या वर्षी स्थापन झाला हे विचारलंय. तर कुठला? Indian Iron and Steel Company, तर 1901 मध्ये हा प्रसिद्ध वर्षी स्थापन झालाय. प्रश्न क्रमांक 22, ज्या किनारपट्टी महाराष्ट्रात कोकण किनारपट्टी म्हटले जाते तिलाच कर्नाटकात किनारपट्टी संबोधले जाते, तर केरळमध्ये कुठली किनारपट्टी म्हणून संबोधले जाते? तर ज्या किनारपट्टीत महाराष्ट्रात कोकण किनारपट्टी म्हणतात तिला कर्नाटकात कानडा हे किनारपट्टी म्हणतात, अशी किनारपट्टी म्हणतात. आणि केरळमध्ये मलबार. महाराष्ट्रामध्ये कोकण किनारपट्टी, कर्नाटकात कानडा आणि केरळमध्ये मलबार. तर हा प्रश्न खूप वेळा विचारला जातो, तर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही लक्षात ठेवा मित्रांनो.
प्रश्न क्रमांक 23वा, खाली काही महत्वाच्या नद्या व त्यांची उगमस्थाने यांच्या जोड्या दिल्या आहेत. कोणती जोडी चुकीची आहे? तर साबरमती, मुलताई, बेतुल मध्य प्रदेश इथे आहे, ही जोडी चुकीची आहे. प्रश्न क्रमांक 24वा, नंदादेवी 7817 मीटर, बद्रीनाथ 7138 मीटर, केदारनाथ 6698 मीटर ही महत्वाची पर्वत शिखरे हिमालयाच्या कोणत्या भागात आहे? तर ती कुमाऊ या भागात आहेत. प्रश्न क्रमांक 25वा, भारतात थोरियमचे साठे खालीलपैकी कोणत्या राज्यात आढळतात? कोणकोणत्या राज्यात आढळतात हे दिले. पहिला पर्याय आहे केरळ, दुसरा आहे आंध्र प्रदेश, तिसरा आहे कर्नाटक, चौथा तमिळनाडू आणि ओडिसा. तर आपलं उत्तर काय येईल? तर प्रश्न क्रमांक तर ड हे उत्तर येईल. म्हणजे कुठे? तर केरळ राज्यात आढळतात, आंध्र प्रदेश राज्यात आढळतात, तमिळनाडू आणि ओडिसा. कुठल्याही राज्यात आढळतात हे लक्षात ठेवा. केरळ, आंध्र प्रदेश, तमिळनाडू आणि ओडिसा अशा चार राज्यांमध्ये भारतात थोरियमचे साठे हे सापडतात. तर अशा प्रकारे मित्रांनो इथे एकूण 25 प्रश्नांचा सराव आपण घेतला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा याचा फायदा नक्कीच होईल. चला तर आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.